मंडणगड पोलीस ठाण्यामध्ये मनुष्यबळ कमी असल्याने पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या अंमलदारांवर अतिरिक्त ड्युटीचा ताण पडत आहे. मंडणगड पोलीस ठाण्यामध्ये एकूण संख्या एक्केचाळीस आहे, त्यापैकी अठ्ठावीस पदे या ठिकाणी आहेत, कमी संख्या तेरा आहे. मंडणगड पोलीस ठाणे येथे तीन अधिकारी व अडतीस अंमलदार असे एकूण एक्केचाळीस मंजूर संख्याबळ आहे. परंतु आज रोजी मंडणगड पोलीस ठाणे येथे दोन अधिकारी व एकोणतीस अंमलदार असे एकूण दोन अधिक एकोणतीस इतकी हजर संख्या आहे. पैकी एक सब पोलीस फौजदार हे फेब्रुवारीमध्ये सेवानिवृत्त होणार आहे. तसेच मंडणगड पोलीस ठाणे हद्दीत माननीय आमदार यांचे निवासस्थान असल्याने महामंत्री महोदय यांचे दौरे नेहमीच चालू असतात. त्यामुळे महामंत्री यांना दोन अंगरक्षक व यांच्या निवासस्थानी एक अधिक तीनचे गार्ड लावलेले लागते. त्यामुळे पोलीस ठाण्यात मनुष्यबळ कमी असल्याने पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या अंमलदारांना अतिरिक्त ड्युटीचा ताण पडतो. तरी मंडणगड पोलीस ठाण्यात एकूण एकोणतीस कर्मचारी नेमणुकीस असून त्यांचे विवरण आपणास खालीलप्रमाणे मी सांगत आहे. फिक्स ड्युटीकरिता लागणारे मनुष्यबळ: डी वाय एस पी कार्यालय खेड येथे संलग्न एक, कोर्ट ड्युटी खेड दापोली दोन, चालक दोन, ठाणे अंमलदार ड्युटी दोन, वायरलेस ड्युटी दोन, ऑफिस ऑफिस स्टाफ कारकून लेखनिक गोपनीय दप्तरी बार्निशी का क्राईम सहा, डायल एकशे बारा दोन, समन्स वॉरंट दोन, एकूण एकोणीस पदं फिक्स ड्युटीकरिता लागतात. असे एकोणीस पोलीस अंमलदार दैनिक कर्तव्यावर असतात. उर्वरित पोलीस अंमलदार साप्ताहिक सुट्टीवर तीन, रिक रजेवर एक, किरकोळ रजेवर दोन, हक्क रजेवर एक, टपाल ड्युटी एक, तसेच दैनिक ड्युटी साप्ताहिक सुट्टी रजेवरचे अंमलदार वगळल्यानंतर दैनिक पोलीस ठाणे ड्युटीकरिता एकही कर्मचारी उपलब्ध होत नाही. तसेच म्हाप्रळ चेकपोस्ट येथे एक, पालवणी चेकपोस्ट येथे उपलब्धतेनुसार लाटवण चेकपोस्ट पेट्रोलिंग. तरी पोलीस ठाणे येथे दैनिक कामकाजाकरिता मनुष्यबळ अपुरे पडत असल्याने नेमणुकी पोलीस अंमलदार यांना वेळेवर साप्ताहिक सुट्टी देता येत नाही. तसेच पोलीस ठाणे हद्दीत नेहमीच महामंत्री महोदय हर्षल एक व हर्षल दोन यांचे बंदोबस्त असल्याने व अपुऱ्या मनुष्यबळामुळे अंमलदार अपुरे पडतात. त्यामुळे वरील अंमलदार हे नेहमी नेमलेले ड्युटी व्यतिरिक्त सुद्धा इतर ड्युटी करीत असतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर ड्युटीचा अतिरिक्त ताण पडतो व त्यामुळे कर्मचाऱ्यांना मानसिक तसेच शारीरिक त्रास सहन करावा लागतो. तरी कायदा सुव्यवस्था, अवैध धंदे कारवाई, मोर्चे बंदोबस्त, night round night round checking कर्मचारी, आमदार निवासस्थान गार्ड, अंगरक्षक, पालवणी चेकपोस्ट, लाटवण चेकपोस्ट येथे मनुष्यबळ उपलब्ध होत नाही. तरी हा मंडणगड पोलीस ठाणे येथे दोन पो हवालदार कॉन्स्टेबल व पंधरा पोलीस अंमलदार तसेच पाच महिला पोलीस अंमलदार यांच्याप्रमाणे अधिक मनुष्यबळाची अतिशय निकडीची गरज आहे. तातडीने नेमणूक झाली तरच अतिरिक्त भार मंडणगड पोलीस ठाण्यावर पडलेला थांबवता येईल व कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रकारे काम करता येईल.